लातूर -उमरगा रोडवर बाबळसूर पाटी येथे विचित्र अपघात. तीन वाहनाच्या अपघातामध्ये दोन मयत, एक जखमी. आज दिनांक 7 जून 2024 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास लातूर -उमरगा रोडवर तीन वाहनाचा विचित्र अपघात झाला. यामध्ये दोघे मयत तर एक जखमी झाले आहेत. लातूरकडून उमरग्याकडे येणारी इनोव्हा कार क्रमांक MH 25 AL 9007, pickup क्रमांक MH 25 AJ 1290 व आयशर क्रमांक MH 26 BE 3435 याचा अपघात होऊन शेख अमीन मुनीर वय 30 राहणार लातूर हे जखमी झाले आहेत. तर दत्ता गोविंद गिरी राहणार मातोळा व निखिल नामदेव भोसले वय 24 राहणार मातोळा हे मयत झाले आहेत. सदर अपघाताची माहिती मिळताच उमरगा चौरस्ता येथे अपघातग्रस्ताच्या मदतीला मोफत सेवा देणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नानिजधामची रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल होऊन जखमीला उपजिल्हा रुग्णालय उमरगा येथे दाखल केले असता डॉक्टरांनी वैद्यकीय तपासणी करून दोघांना मयत घोषित केले.